नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाळी एकोणऐंशी क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी एक हजार पंचवीस क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक पुढील बाजार समिती रत्नागिरी अवकाळी सत्तेचाळीस क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये जात आहे. नंबर दोन अद्रक पुढील बाजार समिती धाराशिव अवकाळी पाच क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती नाशिक अवकाळी आहे पंच्याऐंशी क्विंटल किमान दर सात हजार रुपये, कमाल दर अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक.